सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
आमदार सरोज अहिरे यांच्या घरी चोरी करणाऱ्या मोलकरणीला अखेर अटक करण्यात आली आहे. तसेच तिला अटक करून दोन दिवसांची पोलीस कोठडी देखील सुनावण्यात आली आहे. देवळालीच्या आमदार सरोज अहिरे यांच्या घरी झालेल्या चोरी प्रकरणी मोलकरीण संगीता श्याम केदारे, राहणार जेल रोड, हिला अटक करण्यात आली असून तिने गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी तिला आज दिनांक एकोणावीस जुलै रोजी दुपारी तीन वाजता nashik रोड न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने तिला सोमवार दिनांक अठ्ठावीस जुलै पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. आमदार अहिरे यांचे पती डॉक्टर प्रवीण वाघ यांनी nashik रोड पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून वेळोवेळी घरातून रोकड चोरीला जात होती. गेल्या आठवड्यात कपाटातून तब्बल एक लाख रुपये चोरीला गेल्याचे निदर्शनास आल्यानंतर त्यांनी मोलकरणी विरोधात तक्रार दाखल केली. पोलिसांनी संगीता केदारे हिला ताब्यात घेतलं असता तिने गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. या प्रकारामुळे परिसरात एकच खळबळ माजली असून आमदारांच्या घरीच चोरी होते तर सर्वसामान्यांचे काय, असा सवाल नागरिकांतून विचारला जात आहे. घरगुती कामासाठी ठेवलेल्या व्यक्तींवर विश्वास ठेवताना अधिक सावधगिरी बाळगण्याची गरज झाली आहे. जागर जनस्थानकरिता संदीप नवसे, nashik.